नागपुरात चोरी आणि चेन स्नॅचिंग करणाऱ्या कुख्यात मारेकऱ्याला त्याच्या साथीदारासह nagpur गुन्हे शाखेच्या युनिट क्रमांक 2च्या पथकानं अटक केली. त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेली एक दुचाकी आणि 3 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. नागपूरच्या अंबाझरी आणि सीताबर्डी पोलीस ठाण्याअंतर्गत चेन स्नॅचिंगच्या 2 घटना घडल्या होत्या. याचा तपास गुन्हे शाखेचं युनिट क्रमांक 2चं पथक करत होतं. तपासाअंतर्गत घटनास्थळावरून काही CCTV footage पोलिसांना मिळालं. त्या फुटेजनुसार आरोपींचा शोध लागला. पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे त्यांनी आधी श्याम उर्फ अण्णा नायडू याला ताब्यात घेतलं. चौकशी दरम्यान त्यानं आपला साथीदार पवन उर्फ आलू भोसले सोबत दोनही चोऱ्या केल्याची कबुली दिली. यानंतर पोलिसांनी पवनला देखील अटक केली. या दोघांच्याही सांगण्यावरून गुन्ह्यात वापरलेली दुचाकी, चोरी केलेल्या मालासह तब्बल 3 लाखांची रोख जप्त करण्यात आली. पवन भोसलेवर यापूर्वी 3 हत्येचे गुन्हे आहेत. आरोपी तसंच जप्त केलेला माल पुढील कारवाईसाठी अंबाझरी पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आला आहे.